याचा अर्थ मी असताना त्या ठिकाणी काढतोय की धर्माच्या आधारित जे राजकारण चाललेलं आहे त्याला हळूहळू लोक फुलस्टॉप द्यायला निघालेली आहेत आणि वास्तव्याच्या राजकारणावरती आता लोक यायला लागलीत. बेरोजगार जो आहे, मला नोकऱ्या मिळणार की नाही हा तो प्रश्न विचारतोय. शेती आहे, आम्हाला हमी भाव लागू होणार की न होणार हे तो त्या ठिकाणी विचारतोय. गावाचा विकास होणार की न होणार. दुसऱ्या बाजूला सत्ताधारी पक्ष जे आहेत, या सत्ताधारी पक्ष पक्षाच्या आमदारांना आणि त्यांच्या असणाऱ्या काही कार्यकर्त्यांना जी खिरापत बजेटमार्फत वाटलेली आहे आणि त्या खिरापतीमार्फत मतदारसंघ आपण विकत घ्या असं जे धोरण आखलं जातं आहे त्याच्याबद्दल एक प्रचंड चीड लोकांमध्ये आम्हाला जाणवते आणि ते असं म्हणतायत जेवढं यायचं आहे तेवढं येऊ द्या, आम्ही आता लेटर बॉक्स होणार आहोत, जेवढी पत्रं त्यांना टाकायची आहेत तेवढी त्यांनी पत्रं टाकावी, ती पत्रं आम्ही असणाऱ्या सगळे हजम करू आणि आम्हाला जे करायचं आहे ते आम्ही करू. तेव्हा लोकं आता एकंदरीत निर्भय होताना मला त्या ठिकाणी दिसत आहेत. लोकशाहीच्या दृष्टिकोनातून हे असणारं एक चांगले साईन्स आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो आणि बदल ह्या निवडणुकीमध्ये घडतील असं एकंदरीत चित्र आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.